झी मराठी चॅनलवर सुरू असलेली आपी आमची कलेक्टर या मालिकेतील मनीमावशी तसेच देव माणूसमधील वंदे आत्या, अनेक नामांकित चित्रपटात अभिनय असलेल्या सिने अभिनेत्री, गायिका सौ पुष्पा चौधरी तसेच त्यांच्या सहकारी सौ गणपुलेताई यांच्या स्वामिनी म्युझिक डान्स आणि ॲक्टिंग अकॅडमीचा शुभारंभ नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी मान्यवरांनी त्यांच्या नूतन फर्मसाठी शुभेच्छा दिल्या.
पण आमच्याकडं म्हणजे असा क्लास करा असं मी अं, हे करणार नाही, पण इतर क्लास सारखा नुसता क्लास करून आम्ही विद्यार्थ्यांना शान हे करत नाही. आमची ही आता तिसरी बॅच आहे. आमच्या पहिल्या दोन बॅच मध्ये अं, विजय सरांना माहिती असेल की अं, सचिन सरांनी स्वराज्य संविधान चित्रपट काढला. त्या संविधान पिक्चरमध्ये आमचे जवळजवळ सतरा अठरा विद्यार्थी आहेत. त्याच्यात सगळ्यांना आम्ही घेतलं की बा आमचे हे प्रोजेक्ट चालतात. आज अ, प्रदीप सरांचे प्रोजेक्ट आहेत, अ, ढोबळे सरांचे आहेत, अ, चव्हाण सरांचे आहेत, मी आहे. माझा प्रोजेक्ट नाही पण माझ्या ओळखी खूप आहे की मी सांगू शकते की हा नाही, हे आमचं स्टुडंट खूप चांगला आहे बरं का, तर याला तुम्ही अ, संधी द्या बघा, तो खूप छान हे करेल. मॅडम एवढं जरा व्हिडिओ करून पाठवाल का तुम्ही? तर बाई मला कशासाठी हो? अहो नाही, ते झी मराठीवर देव माणूस सिरियल आहे आणि त्या हिरोईनचा आत्याचा रोल आहे. अहो काय सांगू, मला इतका आनंद झाला, अरे बापरे कसं काय एवढं. आज पंधरा पंधरा वर्ष लोक कामं करतात तर त्यांना एवढी मोठी संधी मिळत नाही आणि आपल्याला एवढी मोठी संधी मिळाली. मग मी करून पाठवला तो व्हिडिओ, मग त्यांनी बघितला. मग कसं असतं, एक कॅरेक्टर जर सिलेक्ट करायचं असलं तर एकाच्या हातात नसतं. कास्टिंग डायरेक्टर बघतो, प्रोड्युसर बघतो, डायरेक्टर बघतो, चॅनलवाले बघतात. प्लस आता जे जी मराठीचे त्यांचे जे चार पाच हेड असतात ते बघतात की हा जी संधी मिळेल त्या संधीचं सोनं करायचं. की म्हणजे अं, तुला काय करायचंय हे जरी वाक्य असलं तर हा आता गं बाया तुला काय करायचंय हे म्हणलं की कसं छान दिसतं. म्हणजे मी त्याच्यात ऍडिशनल काय घेतलं, आता गं बाया असं, म्हणजे मग हे केल्यामुळे ते कॅरेक्टर अजून उठून येतं. तर हा अभ्यास आपण स्वतः करायचा असतो. डायरेक्टर स्क्रिप्ट देतो, तो सांगतो ही ही वाक्य बोला, पण त्याच्यात आपण आपले एफर्ट घालायला लागतात, आपण सगळ्या गोष्टी ऍड करायला लागतात आणि शिकायला लागतात. आज तुम्ही क्लासला आलात, तुम्ही ऍक्टिंग क्लास केला, छान शिकला तुम्ही, याच्यात आपण करून घेणारच कोण किती कसं बोलायचं काय बोलायचं, पण तुम्ही सुद्धा घरी अभ्यास केला पाहिजे. शाळेसारखे, शाळेत आपण कसं शाळा करून आला अभ्यास करतो तसं आपण थोडासा अभ्यास करायला लागतो. क्लास करून फक्त होत नाही. आपण जरी क्लास केला, दर रविवारी आपला क्लास असणारे, आपल्या क्लासची वेळ दोन ते पाच असणारे रविवारी. आपला तीन महिन्याचा कोर्स आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, नऊ महिन्याचा कोर्स आहे.
वर्ष ये ना.
नमस्कार, मी सिने अभिनेता प्रदीप कोथमिरे. या ठिकाणी अभिनेत्री पुष्पा चौधरी आणि संगीत विशारद अ, स्वाती गणपुले मॅडम यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी स्वामिनी म्युझिक डान्स अँड ॲक्टिंग अकॅडमी open झालेली आहे आणि या ठिकाणी आज अतिशय भरघोस प्रतिसाद मिळाला. तर आपणही या ठिकाणी या आणि आपला अभिनयाचं कसब कौशल्य पणाला लावा आणि नक्कीच या ठिकाणी तुमचं उज्ज्वल भविष्य वाट बघतंय आणि या उज्ज्वल भविष्यासाठी आणि या असणाऱ्या स्वामिनी अकॅडमीसाठी माझ्या खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार, मी शुभदा नाईक, अं, म्हणजेच आपी आमची कलेक्टर मधली रुक्मिणी. अं, आमच्या मणी मावशीचा अं, आज इथे ओपनिंग झालेलं आहे अं, स्वामिनी म्युझिक डान्स अँड ॲक्टिंग अकॅडमी. या अकॅडमीला तुम्ही नक्की या. खूप सारं म्हणजे पुढे नेण्यासाठी तिचा हात धरलात ना, बस तुम्ही टेन्शन सोडा. इथे आलात, गेलातच म्हणून, पुढे गेलातच म्हणून समजा.
आज सोळा जून रविवार. आज आमच्या क्लासचं म्हणजे स्वामिनी म्युझिक डान्स अँड ॲक्टिंग अकॅडमीचं इथं स्थलांतर झालेलं आहे. ही चार वर्षापासून अकॅडमी माळवाडीमध्ये होती, पण आता आम्ही इथे शिफ्टिंग केलेलं आहे आणि त्याचं ओपनिंग ठेवलं होतं. तर आमच्या अकॅडमीमध्ये सिंगिंग शिकवलं जातं, डान्स आणि ऍक्टिंग शिकवली जातं. तर आज ऍक्टिंगचं सेमिनार होतं आणि हे सेमिनार अटेंड करायला खूप सारे जवळजवळ बरेचसे लोक सुद्धा आले आणि मला खास शुभेच्छा देण्यासाठी आपल्या संगमनेरचे ॲडव्होकेट बी आर गांडोळे सर, म्हणजे खरंच माझा मुलगाच आहेत ते आणि एका आईला या मुलाकडून इतक्या छान शुभेच्छा मिळालेल्या आहेत. त्यांनी माझी ही प्रेम करून आणलेली आहे, तर मला खूप छान वाटतंय. खरंच गांडोळे सर, तुम्ही आलात तिथे अकॅडमीला शुभेच्छा दिल्या तर खूप छान वाटतं. आता एकच तुमच्यावर मुलगा या नात्याने जबाबदारी, या अकॅडमीला पुढे न्यायचं काम तुम्ही करायचं बरं का. बघा, सरांनी आत्ताच आपल्याला म्हणजे आश्वासन दिलेलं आहे की सरांचा एक चित्रपट येतोय, डॉक्टर शिरीष सरांचा सुद्धा पिक्चर येतोय, तर आपल्या विद्यार्थ्यांना ते त्याच्यात संधी देणार आहेत. तर खरंच सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्या, अकॅडमीमध्ये ऍडमिशन घ्या आणि सगळ्या चांगल्या लोकांबरोबर तुम्ही जोडले जा, कारण ऍक्टिंग क्लासेस भरपूर असतात, भरपूर ठिकाणी असतात, पण जिथं जे तुम्हाला इथं मिळेल ते तुम्हाला कुठंच मिळणार नाही. इथं माणसं जोडली जातात, पैसा जोडला जात नाही. तर खरंच खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि तुमच्या शुभेच्छा अकॅडमीसाठी मोलाच्या आहेत.